नमस्कार. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने व्यावसायिक अभ्यासक्रम शिकणाऱ्या आणि ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे अशा सर्व मुलींसाठी नुकत्याच सुरू केलेल्या शिकवणी शुल्क माफ योजनेशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी हेल्पलाईन क्रमांक सुरू केलेला आहे. उच्च शिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्व विद्यार्थिनींना आवाहन केले आहे की मदतीसाठी विद्यार्थी zero seven nine six one three triple four zero किंवा seven nine six nine one three triple four one या क्र मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. आणि ते जर ऑनलाईन हेल्प त्यांना पाहिजे असेल, मदत पाहिजे असेल, तर help desk dot Maharashtra C E T dot O R जीवर ते जो वर्किंग डे असतात नऊ ते सहापर्यंत केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकतात, मेल लिहू शकतात आणि त्यांचा प्रॉब्लेम, जी काही समस्या असेल त्यांना ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असताना जर का त्यांना काही समस्या येत असतील फीसच्या बाबतीत, ट्युशन फीच्या बाबतीत, तर त्या सर्व मुलींनी यावर दिलेल्या क्रमांकावर त्यांनी संपर्क साधायचा आहे. स क्रमांक तुम्हाला पुन्हा दाखवतो, zero seven nine six one three triple four zero आणि दुसरा क्रमांक आहे seven nine six nine one three triple four one. किंवा तुम्ही जर ऑनलाईन मेल करत असाल किंवा ऑनलाईन तुम्हाला हेल्प हवी असेल तर help desk dot Maharashtra C E T dot O R G यावरही तुम्ही मदत मागू शकता. फक्त जे वर्किंग डेज आहेत त्याच डेजमध्ये नऊ ते सहा, सकाळी नऊ ते सहा तुम्हाला ही मदत मिळू शकणार आहे. सो मोस्टली रविवारी तुम्ही कॉन्टॅक्ट करू नका. आणि ही खरंच एक शासनाची चांगली योजना आहे. जर तुम्हाला काही समस्या येत असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. Thank you.